महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था, महिलांची सुरक्षा या गोष्टी अस्तित्वात आहेत की नाही असा प्रश्न पडावा अशा काही गंभीर घटना घडताना दिसत आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरण, कैलास बोऱ्हाडे यांना दिलेले अमानुष चटके, बीडमध्ये खोक्या भोसलेनं बॅटनं केलेली मारहाण अशा घटना अक्षरशः मानवतेला काळीमा फासत आहेत. त्यात आता एका घटनेची भर पडली. छत्रपती संभाजीनगरमधून एक चीड आणणारी घटना घडली. शारीरिक संबंधांना नकार देताच एका एकोणीस वर्षीय तरुणाने आपल्याच भावकीतल्या एका महिलेवर कटरने अमानुष वार केले. हे वार इतके वर्मी होते की त्या महिलेच्या शरीरावर दोनशे ऐंशी टाके घालण्यात आले. वासना किती विकृत असते हेच दाखवणारी ही घटना आहे. काय आहे ही घटना पाहूया या स्पेशल व्हिडिओतून. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे Maharashtra Dinman. एकतर तू माझ्याबरोबर झोप नाही तर तुझ्या जावेशी माझं जुळवून दे असं म्हणत एकोणीस वर्षीय अभिषेक तात्याराव नवपुतेने आपल्याच भावकीतल्या एका छत्तीस वर्षीय महिलेकडे शरीर सुखाची मागणी केली. नकार दिल्यानंतर या नराधमाने महिलेच्या अंगभर कटरने वार केले. यात महिलेला दोनशे ऐंशी टाके घालावे लागले. गंभीर बाब म्हणजे सव्वा दोन फुटाचा एक वार मानेपासून मांडीच्या खालपर्यंत आहे. चीड आणणारी बाब म्हणजे ही पीडित महिला अल्पभूधारक शेतकरी आहे आणि ती मजुरीही करते. महिलेला अकरा वर्षांची दोन जुळी मुलं आहेत. मरण यातनांपेक्षा भयंकर वेदना ही महिला सहन करते आणि एका खाजगी रुग्णालयात तिची मृत्यूशी झुंज सुरू आहे. उपचारासाठी पुरेसे पैसेही नाही आहेत, त्यामुळं राहतं घर गहाण ठेवण्याची वेळ या महिलेवर आली. अभिषेक तात्याराव नवपुतेला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर त्याच्या तोंडावर आपण केलेल्या कृत्याचा पश्चाताप कणभर सुद्धा दिसत नव्हता. या गुन्ह्यासाठी न्यायालयाने नराधमाला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी अभिषेकची पीडितेवर खूप दिवसांपासून वाईट नजर होती. तो तिच्याकडे पूर्वीपासून शरीर संबंधांची मागणी करत होता, पण महिला त्याला नकार देत होती. ज्या दिवशी ही अमानुष घटना घडली त्या दिवशी नराधम अभिषेकने महिलेला फोन केला आणि शरीर सुखाची मागणी केली. महिलेने या गोष्टीला नकार देताच अभिषेकने एकतर तू तरी माझ्यासोबत झोप नाही तर जावेसोबत जुळवून दे अशी मागणी केली. यावर संतापून महिलेने फोन कट केला. शेतातलं काम आटोपून जेव्हा ही महिला घरी परतत होती तेव्हा अभिषेकने तिच्यावर मागून हल्ला केला आणि तिची वेणी ओढून तिला खाली पाडलं आणि मग कटरने तिच्या शरीरभर वार केले. हे वार इतके भयंकर होते की माझं अंग गोधडीसारखं शिवलंय, मी रडू बी शकत नाही, कारण डोळ्यातलं पाणी जखमेवर गेलं तर मला त्रास होईल, अशी आपली व्यथा या महिलेनं सांगितली. या अशा घटना माणुसकीला काळीमा फासतातच, पण कायदा आणि सुव्यवस्था किती रसातळाला गेली याची कल्पनाही आपल्याला येते. आपल्यापेक्षा दुप्पट वयाच्या महिलेकडे निर्लज्जपणे शरीर सुखाची मागणी करणारा नराधम अभिषेक समाजात वावरत असेल तर अजून किती अभिषेक आपला बुरखा पांघरून बसलेत कोण जाणे. महाराष्ट्र गेले कित्येक काळ अस्वस्थ आहे, तळमळतोय. महाराष्ट्राचा बिहार करून ठेवलाय असं वारंवार आपल्या कानावर पडत असेल तर आपली वाटचाल कुठे सुरू आहे याचा विचार आपणच करायला हवा.
महिलांनीही अशा विकृतींना प्रतिकार करून आपल्यातल्या सामर्थ्याची जाणीव करून द्यायला हवी. मदत आली तर ठीकच, पण जीवावर बेतला असेल तर मदतीची याचना न करता दोन हात करायला हवेत. हिंदीतले प्रसिद्ध कवी पुष्यमित्र उपाध्याय यांचे स्त्रीला लढण्याचं आवाहन करणारी प्रसिद्ध कविता आहे. त्यातल्या काही ओळींनी मी या व्हिडिओचा शेवट करतो. सुनो द्रौपदी शस्त्र उठा लो, अब गोविंद ना आएंगे. सुनो द्रौपदी शस्त्र उठा लो, अब गोविंद ना आएंगे. छोड़ो मेहंदी खड़ग संभालो, खुद ही अपना चीर बचा लो. द्यूत बिछाए बैठे शकुनी, मस्तक सब बिक जाएंगे. सुनो द्रौपदी शस्त्र उठा लो, अब गोविंद ना आएंगे. कल तक केवल अंधा राजा, अब गूंगा बहरा भी है. होठ सिल दिए हैं जनता के, कानों पर भी पहरा है. तुम ही कहो ये अश्रु तुम्हारे, किसको क्या समझाएंगे. सुनो द्रौपदी शस्त्र उठा लो, अब गोविंद ना आएंगे. धन्यवाद.